श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग 16वा. नामस्मरणात सकळ सिद्धी. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ राम कृष्ण, वाचेसी सुलभ राम कृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधले, तयासी लाधली सकळ सिद्धी, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निमाले साधू संगे, प्रपंची निमाले साधू संगे. ज्ञानदेवा नाम रामकृष्णी ठसा, तेणे दश दिशा आत्मा राम, तेणे दश दिशा आत्मा राम. भावार्थ, वाणीने रामकृष्ण नाम घेणे अत्यंत सोपे आहे, पण ते घेणारा माणूस मात्र दुर्मिळ आहे. रामकृष्ण नामाच्या उच्चाराने उन्मनी अवस्था साध्य होते. त्यामुळे सर्व सिद्धी नामधारकाला प्राप्त होतात. सिद्धी, बुद्धी आणि धर्म हरिपाठाने साध्य होतात. साधूंच्या संगतीने भक्त प्रपंचात राहूनही मनाचा लय साधतात. श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात, माझ्या वाणीत रामकृष्ण नाम ठसल्यामुळे आणि हृदयात रूप ठसल्यामुळे मला दश दिशा आत्माराम स्वरूप झाले आहेत. विवरण, वाणीने भगवंताचं नाम घेणे हे कितीसं कठीण आहे, पण त्याची गोडी उत्पन्न होणे तीहीच कठीण गोष्ट आहे. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. भगवन नामाचे प्रेम उत्पन्न व्हायला अनेक जन्मांचं सुकृत पदरी असावं लागतं. अखंड रामकृष्ण नाम घेणाऱ्यालाच उन्मनी अवस्था प्राप्त होते. उन्मनी अवस्थेत मनाचे संकल्प विकल्प थांबतात. बाह्य विषयांविषयी तसेच त्यांच्या स्मरणातही बऱ्या वाईट कल्पना करणे हा मनाचा स्वभाव आहे. एवढे नव्हे तर तेच त्याचे स्वरूप आहे. एखादा विषय चांगला वाटणे व तो हवा हवासा वाटणे हा झाला संकल्प, आणि विषय चांगला नाही असे वाटून तो नकोसा वाटणे हा झाला विकल्प. या संकल्प विकल्पामुळे विषयाबद्दल राग, द्वेष, हवे नकोपणा उत्पन्न होतो. त्यामुळे सुख दुःखे उत्पन्न होतात. हे राग द्वेषाचं जीवनाच्या जन्ममरणाला कारणीभूत होतात. मनाचे हे संकल्प विकल्प नाहीसे होणे म्हणजेच उन्मनी दशा. ही दशा अखंड नामस्मरणाने साध्य होते. नामस्मरण करताना अक्षरांवर लक्ष ठेवून नामजप केला असता अनायसे वाणीतून निघणाऱ्या एक एक वर्णावर लक्ष राहून मनाला एकाग्रतेचा अभ्यास घडतो व ते इतर कल्पना करणे सोडून देते.
वैखरी वाणीने जपाचा अभ्यास वाढत गेला की नामाची अवीट गोडी उत्पन्न होते. नंतर नामाच्या गोडीनेच नामस्मरण चालू राहते, ते मध्यमा वाणीने. याच अभ्यासाने वैखरी मध्यमा, पश्यंती, परा या चारही वाणीवर नाम सतत चालू राहते. मनाबरोबर बुद्धीही तद्रूप होते. अशा रीतीने मनाला व बुद्धीला भगवंता वाचून दुसरा विषयच नसल्यामुळे मनाचा विषयांशी संबंध तुटतो. हीच मनाची उन्मनी दशा होय. मन विषयात असेपर्यंत जीवदशा असते. त्यामुळे जीवदशा उत्पन्न आत्म्याचे ईश्वरी सामर्थ्य नाहीसे होते. मन उन्मत्त झाल्यावर जीव आपल्याला मूळच्या ईश्वरी सामर्थ्याने तळपू लागतो. त्या मनाने होणारा संकल्प ईश्वरी संकल्प होतो, त्यामुळे तो सत्य होतो. संकल्प सत्य होणे म्हणजे सिद्धी. म्हणूनच ज्याला उन्मनी साधली त्याला सकळ सिद्धी प्राप्त झाल्या असे माऊली सांगतात. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, माझ्या वाचेच्या ठिकाणी रामकृष्ण नाम दृढ ठसल्यामुळे तसेच अंतःकरणात भगवंताचे रूप दृढ ठसल्यामुळे मला दाही दिशात आत्माराम भरलेला दिसतो. हाच आत्मज्ञानपूर्वक भक्तीने येणारा पूर्णानुभव होय. बाहेरच्या नामरूपासह भासणाऱ्या आत्मरूपावर आत्मप्रेम करणे याला भक्ती किंवा सहज स्थिती असे माऊली म्हणतात आणि ती प्राप्त होण्याचे साधन नामस्मरण हेच होय.